चॉकलेटी हिरोज सोमे गोमे येतात आणि उपोषणाला बसतात. धनगरांना चळवळ माहीत नसल्यामुळं मुख्य मुद्द्यापासून ही चळवळ पुन्हा पुन्हा भरकटते आहे. पवार पाटील देशमुखांच्या खासदारक्या, केंद्रीय मंत्रिपद, आमदारक्या जाणार आहेत. पवार पाटील देशमुखांनी अरबो खरबोची संपत्ती राजकारणाच्या जीवावरती कमवलेली आहे. धनगर आरक्षणाचा खून होतोय आणि हा खून करण्यामध्ये पूर्वी शरद पवार नावाची व्यक्ती माहीर होती, त्यांच्यापेक्षाही पुढचं व्हर्जन ही देवेंद्र फडणवीस आलेले आहेत. म्हणजे एवढा दुष्ट राजकारणी, या माणसाला चंगेज खानची आणि हिटलरची, मुसोलिनीची उपमा दिली जाणार आहे. संघर्षवीर ज्यांचं नाव काढल्यानंतर संपूर्ण अंग असं पुलकित होतं, रोमांच उभे राहतात, अशा एका महायोद्ध्याच्या तालमीत तयार झालेली आमची पिढी आहे. गोपीनाथरावांची एवढी तीव्र आठवण होते साहेब. तू ज्या भारतीय जनता पार्टीच्या तत्कालीन प्रदेश अध्यक्षांनी नंतरच्या मुख्यमंत्र्यांनी बारामतीमध्ये येऊन आम्हाला सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, नंतरच्या कालावधीत टीसमधून देऊ, शिंदे समितीमधून देऊ, न्यायालयामधून देऊ, 5 जणांच्या कमिटीमधून देऊ. मुख्यमंत्री प्रत्येक वेळेस धनगराच्या पाठीत खंजीर खुपसत आहेत. प्रत्येक वेळेस मला महाधिवक्त्याला विचारायचंय, मला नवीन आयोग नेमायचा आहे, मला ही माहिती घ्यायची, मला ती माहिती घ्यायची. धनगरांनी जर ठरवलं तर अख्खी भारतीय जनता पार्टी उखडून फेकून दिली जाईल. की धनगर जरी भोळा असला तरी धनगराला तिसरा डोळा आहे, तर तो पवार पाटील देशमुखांना उखडून फेकून देतो.